बंधूंनो नमस्कार. आत्ता नुकतीच एक बातमी वाचली आणि असं वाटलं जरा आपल्याशी बोलावं म्हणून हा व्हिडिओ. खरं तर बातमी अशी की मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीला आजच उच्च न्यायालयाने परवानगी दिली आझाद मैदानात निदर्शनं करण्यासाठी. ही निदर्शनं कशासाठी आहेत माहितीये? गाझामध्ये जो नरसंहार होतोय त्या नरसंहाराच्या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी भारतामध्ये आझाद मैदानात निदर्शनं करू इच्छिते. आधी त्यांनी तसा अर्ज केला होता, पण स्थानिक प्रशासनाने किंवा पोलिसांनी त्यांना परवानगी नाकारली. मग हे उच्च न्यायालयात गेले, तेव्हा उच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं की अरे बाबांनो, हजारो मैल लांब जे काही घडतंय त्याच्या विरोधात इथे निदर्शनं करण्यापेक्षा आपल्या देशासमोर जे काही संकट आहेत किंवा अडचणी आहेत, प्रश्न आहेत, त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. मग ती फेटाळली. मग हे पुन्हा याचिका घेऊन गेले मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीवाले. मग <clears throat> मग ते निदर्शनं करण्याचा अधिकार आणि घटना असं बरंच काय काय तिथे झालं असणार. मग उच्च न्यायालयाने पोलिसांना विचारलं, बाबा कोणते कधी करू शकतो सांगा. कारण पोलिसांनी मुळात हरकत यासाठी घेतली होती की हे गाझामधल्या नरसंहाराच्या विरोधात इथे निदर्शनं करणं हे भारताच्या परराष्ट्र धोरणाच्याच विरोधात आहे आणि दुसरी गोष्ट अशी की त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण हे पुन्हा गेल्यामुळे मग कोर्टाने पोलिसांना विचारलं, बाबा कधी करू शकतो? पोलिसांनी दोन तारखा दिल्या, वीस ऑगस्ट आणि पंचवीस ऑगस्ट पैकी कधीही. मग वीस ऑगस्ट यांना मान्य झाली. मग वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी तीन ते संध्याकाळी सहा या वेळेत शांततापूर्ण निदर्शनं करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने दयाळूपणे या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीला परवानगी दिलेली आहे. <clears throat> हरकत नाही, लोकशाही आहे. दुःख याचं वाटतं की याच मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या लोकांनी जे आता गाझामध्ये होणाऱ्या नरसंहाराबद्दल निदर्शनं करू इच्छितात त्याच्या विरोधात, त्या नरसंहाराच्या, त्याच मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनी कधी गोध्रामध्ये जे कारसेवक जाळून मारले गेले त्याबद्दल निदर्शनं केल्याचं कधी आठवत नाही हो. ते सोडा, असं धरून चालू की कम्युनिस्ट पार्टी आणि हिंदुत्ववाद्यांचं वाकडं आहे, पण मग उठसूट लोकशाही, संसद, संसदीय लोकशाही असे जे आरोळ्या ठोकत असतात हे भामटे, मग बाकी सगळं सोडा, संसदेवर जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा त्या संसदेवरच्या हल्ल्याच्या निषेधार्थ का नाही होय आझाद मैदानात आले? का यांच्यातलेच काही जण अफजल गुरुला वाचवायला जात होते?
प्रश्न पडतो, गाझा कुठे, मुंबई कुठे, तुम्ही कोण, तुमचा गाझाशी काय संबंध? तुम्ही कम्युनिस्ट आहात ना, पण गाझामध्ये जे मारले जात आहेत ते कुठल्या धर्माचे आहेत हे जगजाहीर आहे. कम्युनिस्टांना त्यांच्याविषयी पुळका आहे, गोधरा हत्याकांडात जळालेल्या हिंदुत्ववाद्यांविषयी नाही. हे खरं त्यातलं सत्य आहे. असो, लोकशाही आहे, चालतं आपल्याकडे सगळं. धन्यवाद.